तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी केले विनम्र अभिवादन. मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील उद्योजक राजाभाऊ खरे यांनी गावोगावी जाऊन छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दिली भेट. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील आंबे, सरकोली, ओझेवाडी या गावामध्ये उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या हस्ते शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आंबे गावातील मुख्य चौकात असलेल्या भगवा ध्वजाची पूजा करत गावातील ग्रामपंचायतीमध्ये महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून गावच्या विविध विकासाबाबत चर्चा केली. यानंतर उद्योजक राजाभाऊ खरे यांनी गावागावातील असलेल्या मुख्य भागातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने परिसर दणाणून गेला. तर गावामध्ये चौका चौका शिवजयंतीचे व्यासपीठ लागले असून सर्वत्र भगवा ध्वज लागल्याने वातावरण भगवेमय झाले होते. त्यानंतर उद्योजक राजाभाऊ खरे यांनी आपल्या भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली. सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर सामर्थ्यशाली आणि प्रगतशील राज्य उभे केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या युवकांना प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून काम करण्याची ऊर्जा व प्रेरणा मिळते, यातून माणूस सामर्थ्यवान बनतो. एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना, विविध धर्मातील लोकांना सोबत घेत स्वराज्याची स्थापना केली. तसेच पुढेही खरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आजच्या काळातील आवश्यकता असल्याचं देखील बोलले गेले. यानंतर स्थानिक शाळेतील व प्रशालेतील विद्यार्थिनीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.